नमस्कार, काय म्हणता, कशा आहात सर्व? चला तर मग आजची रांगोळीची सुरुवात करूया. प्रत्येक डॉटमध्ये दोन दोन इंचाचा फरक आहे. असे सेंटरपासून आठ डॉट काढून घेतले आणि अशा पद्धतीने लाईन मारून घ्यायच्या. आणि हे मधले दीड दीड इंचाचे होते, त्यानंतर अर्धा अर्धा इंच वाढून बरोबर दोन इंचाचा केला आहे. असा अर्धा अर्धा एक एक इंचाच्या परत मध्ये लाईन मारायच्या, यामुळे पाकळी परफेक्ट येते, कुठेही चूक होत नाही. आणि अशा पद्धतीने त्याला शेप द्यायचा आहे. मी प्रत्येक रांगोळीचं माप इंचावरती सांगत आहे, ज्यांना समजत नाही त्यांनी परत व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला समजेल. अशा पद्धतीने सर्व पाकळ्या पूर्ण करून घ्यायच्या आहे. असे पूर्ण झाल्यानंतर सेंटरपासून तीन इंचावरती असा मध्ये लिपमध्ये एक डॉट मारून घ्यायचा आणि त्यामध्ये अशी डिझाईन बनवून घ्यायची. पूर्ण पाकळ्यांच्या मध्ये तीन तीन इंच सेंटरपासून आहे माप. आणि व्यवस्थित पहा, समजून घ्या आणि नक्की रांगोळी मॅट बनवायचा प्रयत्न करा, तुम्हाला तुम्हालाही जमेल. आणि आता ह्या आडव्या लाईनमध्ये सेंटर काढायचा आहे आणि आपल्याला round shape, half round shape द्यायचा आहे. अशा पद्धतीने डबल राऊंड हाफ राऊंड काढायचा आहे. सर्व साईडने अशाच प्रकारे हाफ राऊंड शेप द्यायचा आहे, डबल करायचा आहे आणि हे पहा अशा पद्धतीने पूर्ण करायचं आहे. राऊंड शेप येत नसेल तर असं फिरून परफेक्ट राऊंड शेप येतो, असं फिरून घ्या आणि काढून घ्या. हे पहा ह्या पद्धतीने पूर्ण राऊंड येणार. राऊंड शेप करून झाल्यानंतर डबल त्याला एक राऊंड एक इंचावरती मारून घ्यायचा आहे आणि त्यानंतर सेंटरपासून पाच इंचावरती अशा पद्धतीने डॉट काढायचे आहे मधल्या साईडला पाकळीच्या आणि त्यानंतर अशा पद्धतीने एक साईडने असा शेप देऊन घ्यायचा. परत दुसऱ्या साईडने परफेक्ट गालीच्या टाईप शेप बनवून होतो. अशा पद्धतीने फिरून फिरून घ्या काढायची, कारण शेप परफेक्ट येतो. असं जागेवर काढायला गेलो तर व्यवस्थित शेप येत नाही आणि अशा पद्धतीने कट करून घ्यायचे. चला तर मग सुरू करू आता कलर कॉम्बिनेशन. कलर कॉम्बिनेशनमध्ये मरून आणि रेड कलरचा फुलाला वापर केलेला आहे. अशा पद्धतीने पूर्ण करून घ्यायचं आहे फ्लावर. भरपूर मैत्रिणींनी अशा पण कमेंट केल्या आहे, ताई तुम्ही फुल व्हिडिओ टाका, शॉर्ट व्हिडिओमध्ये आम्हाला समजत नाही, त्यामुळं मी हा फुल व्हिडिओ घेतलेला आहे, व्यवस्थित समजून सांगितलं आहे. मेजरमेंट व्यवस्थित आल्यानंतर कलर कॉम्बिनेशन पण तेवढंच महत्त्वाचं आहे व्यवस्थित करणं. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडत असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलवर मी डेली एक व्हिडिओ अपलोड करत असते, ते नक्की पहा.